नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील भोर या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या भोर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत भोर, वेल्हे आणि मुळशी या तीन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या भोर विधानसभा मतदारसंघास दोनशे तीन क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुणे जिल्ह्यामध्ये एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत होतो आणि या भोर विधानसभा मतदारसंघाचा देखील या बारामती लोकसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. आपण इथं बारामती लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात ॲरोच्या माध्यमातून हा भोर विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. या भोर विधानसभा मतदारसंघात तिन्ही तालुक्यामध्ये काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं दिसून येत आहे. तोरणा, राजगड यासारखे ऐतिहासिक किल्ले देखील या मतदारसंघाअंतर्गत येतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार संग्राम थोपटे हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख आठ हजार नऊशे पंचवीस मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे कुलदीप कोंडे यांना नव्याण्णव हजार सातशे एकोणीस मते मिळाली होती. अशा प्रकारे नऊ हजार दोनशे सहा मताच्या मताधिक्याने संग्राम थोपटे हे या भोर विधानसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. या भोर विधानसभा मतदारसंघावर एकोणीसशे बहात्तर पासून अनंतराव थोपटे, संग्राम थोपटे यांचे वडील, यांचं वर्चस्व राहिलेलं दिसून येतंय. एकोणीसशे नव्याण्णवचा अपवाद वगळला तर अनंतराव थोपटे हे सलग दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे नव्याण्णवला काशीनाथराव खुटवळ यांनी अनंतराव पवार अनंतराव थोपटे यांचा पराभव केला होता. दोन हजार नऊ पासून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व अनंतराव थोपटे यांचे पुत्र संग्राम थोपटे हे करत आहेत. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना यांनी स्वतंत्र निवडणूक लढली होती. सर्वच राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने फार मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालेलं दिसून आलं. तरी देखील संग्राम थोपटे काँग्रेसचे उमेदवार यांचाच विजय झाला आणि त्यांनी शिवसेनेचे कुलदीप कोंडे यांचा पराभव केला. तिसऱ्या क्रमांकाची मतं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला, तर चौथ्या क्रमांकाची मतं ही भाजपच्या उमेदवाराला मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली होती. आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील संग्राम थोपटे काँग्रेसचे उमेदवार यांनी शिवसेनेचे उमेदवार कुलदीप कोंडे यांचा पराभव केला. अपक्ष उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या मतदारसंघातून मिळाली होती. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार पाचव्या क्रमांकावर होते. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात तसेच महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहते की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतात, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.